नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
घरफोडी करणाऱ्या अट्टल चोरट्यांना समर्थ पोलिसांनी केले जेरबंद, तडीपार असताना शहरात येऊन साथीदारांसह केली चोरी. फिर्यादी यांचे घर बंद असताना चोरट्यांनी कुलूप तोडून आत प्रवेश करून घरातील सोन्याचे दागिने, रोख रक्कम असा चार लाख सत्तावन्न हजार सहाशे अठ्ठ्याण्णव रुपयांचा ऐवज चोरून नेल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली होती. या घटनेनंतर समर्थ पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्ही कॅमेरे तपासून चोरट्यांचा मागोवा काढत घरफोडी करणाऱ्या तिघा चोरट्यांना जेरबंद करण्यात यश मिळवले असून त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. चोरीला गेलेल्या रोख रक्कमेपैकी दहा हजार रुपये तसेच वापरलेले वाहन व हत्यारे चोरट्यांकडून जप्त केली आहेत. सदरची कारवाई ही अपर पोलीस आयुक्त राजेश बनसोडे, पोलीस उपायुक्त कृषिकेश रावले, सहाय्यक पोलीस आयुक्त अनुजा देशमाने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक उमेश गित्ते, पोलीस निरीक्षक गुन्हे चेतन मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक जालिंदर फडतरे, पोलीस अंमलदार पागार औचरे, रोहिदास वाघेरे, इम्रान शेख, शिवा कांबळे, अमोल गावडे, शरद घोरपडे, भाग्येश यादव यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.